तर येथे ना आता शॉपचे शटर बसून म्हणजे चालू होते बऱ्यापैकी, एका साईडचे बसून झाले होते, पुढच्या आणि मागच्या साईडचे राहिलेले होते. बाहेर ना चालू आहे शटर बसवायचे काम आणि प्रियांका झोपली विराजवळ. म्हणजे आज प्रियांकाने झोपी लावली तिला, माझ्याच्याने काही झोपत नव्हती आज विरा, कारण ती ना रोज असं 12-1च्या दरम्यान झोपती, पण आज 3 वाजले तरी पण झोप येईना तिला. तर आता विरा झोपेतून उठली आणि तिच्यासाठी ना मी इकडं अंडे उकडत टाकलेले, शिवसाठी आणि विरासाठी अंडे उकडत टाकले. इकडे दूध तापतंय.
तर आताच मी घरी आलोय मगाशी आणि आशू आता स्वयंपाक करू राहिली. आज शनिवार उपवास आहे.
उपवास असतो ना.
तर शनिवारी शक्यतो अशीच करते.
मग उपवास असतो मग.
आणि आज दिवसभर मी बाहेर होतो, कारण आज बरंचसं काम आटपत आटपत आणलंय आता शॉप.
बरंच काम आटोपत आलं, आता शॉप चालू करायचंय.
तू इथलं दाखवलंय का सेटर वगैरे दाखव लावलेली आज?
थोडं दाखवलं होतं.
हा का?
पाय आता.
काय केलं?
मला वाटलं गव्हाचंच पीठ मळायचं.
होतं असं कधी कधी, त्याला काय. भाजी काय केली? मटकी ना? तर मटकीची भाजी बनवली आणि आता बनवायची आहे बाजरीच्या भाकरी. मटकी बस जाते, उकळी येऊ राहिली तिला.
अजून खायचं तुम्हाला दही?
काय करणार आहे? चटणी मिरची?
काहीच नाही, खायचं असेल तर करू.
चटणी कसली करायला काय नाही इकडे. आणि आज मी दिवसभर सगळं सामान जे घ्यायचंय शॉपसाठी त्यासाठी बाहेर होतो मार्केटमध्ये.
तुम्हाला उद्या लगेच, तर उद्या जे सामान आहे ना त्याच्यावरून तुम्हाला लगेच समजून जाणार की कशाचं शॉप आहे असं, म्हणजे काय आहे नेमकं.
आणि तर आज मी सगळं मटेरियल वगैरे सगळं सगळं बुक करून आलेलं आहे. उद्या रॅक वगैरे ते येणार आहेत शॉपच्या. मग त्या रॅक रॅक वगैरे बसून झाल्या की लगेच त्याच्यामध्ये आपण माल लावणार. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे 7 तारखेला, किती तारखेला का?
होईल ना आपलं 7 तारखेला.
7 तारखेला म्हणजे मंगळवारी आपल्याला.
होतंय का?
परवा.
होतंय?
मग
तर काहीच तयार नाही केली साडीची.
मी पण नाही केली. पण चाललंय मग.
मला एक साडी घेऊन या ना मी.
असं.
तुम्ही म्हटले होते ना का तुला नवीन साडी कारण ऑनलाईन आता book केलं तर ती येणार नाही ना.
हा, घेतो ना. तेच गिफ्ट मग दिवाळीचं बरं का?
हं?
तेच गिफ्ट तुझं दिवाळीचं.
आज थोडी त्या दिवाळीला आणि याला एकच साडी घालायची.
म्हटलं एकात एकात भागलं तर ठीक होईल असं असं वाटलं होतं. दोन घेऊ, त्यात काय विषय नाही एवढा. आणि उद्या दुकानाचे बरेच फायनल फायनल स्टेजला येईल, फायनल फायनल होऊन जाईल. बरंच अजून पुढं काम आहे, ते पण करायचे आहे. कारण सामान आणल्यानंतर पॅकेजिंग आलं, सगळ्याच गोष्टी आलं, बिलिंगचा सॉफ्टवेअर वगैरे घ्यायचं, कॉम्प्युटर घ्यायचं, बऱ्याच गोष्टी आहे अजून. कारण त्याला खूप वेळ लागतो ना. आम्ही फक्त एका महिन्यात सगळं केलेलं आहे. 1-1.5 महिन्यात दुकान उभं करून डायरेक्ट आपण बनवलंय, माहित आहे तुला? 1.5च महिन्यात.
चालू करायचं लवकर असं एक आता दिवाळी ना. थोडं चालू केलं तर मग कसं आहे.
दिवाळीमुळे लवकर.
नवीनच एक तर.
हा, आणि तुला माहिती आहे का, दोन दुकानासोबत चालू झाले.
कोणतं?
आपल्याच आडनावाची.
हा.
त्यांची ओपनिंग कधी माहिती आहे का?
कधी? कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी.
येस, मी आज गेलो मी त्यांच्या दुकानात जाऊन आलो आज. त्यांचं याच आहे माझ्या मते कपड्यांचं. तर चला मित्रांनो, उद्या आपण सकाळी सकाळी भेटू. काय होतंय कामाची लाईन बघू, कारण मी शूट करतच नाही, पण आता उद्यापासून थोडंसं तुम्हाला दाखवलं काय करायचंय काय नाही, कारण मला वेळ भेटत नाही म्हणून मी शूट करत नाही, नाही तर मी सगळं दाखवलं असतं.
तुम्हाला सांगते सगळं माझ्या व्हिडिओ शूट माझ्याकडं, व्हिडिओ एडिटिंग माझ्याकडं, विराला सांभाळायचं माझ्याकडं.
आणि सगळं महिन्यापासून तर आशूच सांभाळू राहील सगळं काम.
आणि माझ्या मिस्टर म्हणले, तू काय करती?
मी असं बोलतच नाही काय करते.
काय बोलताय तुम्ही? म्हणले नाही का मीच करतो सगळं, तू काय करती?
हा, तू सांभाळते ना वीराला.
तुला काय काम आहे असं असं म्हणतात तुम्ही.
असं म्हणतो कसं?
तुला काय आहे?
अच्छा, तुम्ही ऍक्टिंग बघितली का मित्रांनो?
असंच करतात तुम्ही आणि बाकीचं सारं मला करायला सांगायचं.
तर चला मित्रांनो, चला मित्रांनो, आता आम्ही शांतीला पकडतो आणि आता बंद करतो ना.
नवरे खूप चाप्टर असते हा.
एक एक बात खरं सांगू का, माझ्या बायकोसारखी बायकोच नाही मित्रांनो.
हम्म. तुम्हाला करताय.
कशी बघा बरं, कशी बघा तुम्ही, माझ्या बायकोसारखी बायकोच नाही कोणी.
कशी म्हणजे नेमकं कशी? म्हणजे वाईट म्हणून राहिले का चांगलं म्हणून राहिले?
चांगली, नवऱ्याला समजून घेणारी, नवऱ्याचं ऐकणारी, नवरा सांगन तसं करणारी, नवऱ्याला चांगला सल्ला देणारी फक्त माझी बायको आहे.
हम्म.
तर चला मित्रांनो, भेटू आपण उद्याला सकाळी सकाळी. तर मित्रांनो, इकडं तुम्ही वीराची गंमत बघू शकता, कुठं जाऊन बसली, उभी राहिली, ऐकत नाही.
तुझ्या बाबा
सगळे जेवण करू राहिले असे, मी जेवलोय.
बाबा आले वाटतं. तुझ्या बाबा आले.
आणि तिला आहे ना मोबाईल तिला घेतला आणि ती जाऊन वर उभी राहिली. तिला वाटलं कोणता हात नाही पुरणार.
घ्यायला पाहिजे तुझ्या हातातून मोबाईल.
घ्यायला पाहिजे, पण तिला दिला पाहिजे ना, रडन केवढे नाही ती.
तिचं लक्ष विचलित करायला पाहिजे, नादी लावायला पाहिजे. चाल बाबा आले.
ए बाबा आला, चल बाबा आलाय, मोबाईल दे ठेवून चल.
काय बंद बंद सुद्धा ठेवते का? पड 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 पड. बंद सुद्धा करता येतं तिला.
बाबा आला, चल.
मी तुला लयच शिकलं ग, शिकली ग.
बाबा आला ना, बाबा आलाय, बाबा.
बाबाचे.
बाबाचे. हा, बाबा आलो, डान्स कर. हा, बाबा आलो, डान्स लावू का? हा.
तुम्ही लावून खा तोवर बाबा आल्यावर आता.
फायनली आपल्या रॅक आलेला आहे आणि आता फिटिंग करणार आहे आपण. मी आत्ताच घेऊन आलोय सोबत, मी पण गेलेलो होतो. ओ या.
तर आज आहे ना विराची आजी गेलेली आहे, बाहेर गेली. विराने एकदम तोंड सोडून दिलं, केस विंचरवले नाही. किती सुटलं ग मग सोनू. काय बॉडी लोशन? आम्ही आता ड्रॅगन फ्रूट खाल्ला, तोंड कसं लाल लाल झालं ना. हा, बॉडी लोशन नाही ना असू. जा पप्पा सोबत आता बाहेर जा. जा आता. काय काय आलं दुकानात? विराचा आज सगळा माल येऊन खायचा आहे ना विरा दुकानमध्ये.
माल तर येईल, मालावाल्याने बोलवलं होतं माल भरायला.
मग
पण आता काय करावं, इथं तर विराजवळ कोणीच नाही आहे. विराला पप्पाला तो ये चल बाबू तिथे मग आपण जाऊ दुकान.
तर हा गावाला बघा, आज मम्मी नाही ना, मम्मीची वाट बघतोय. बघतोय इथं बसून केव्हाच. मम्मी त्याला खायला दिली ना भाकरी बिकरी, त्याच्यामुळे तो वाटच बघतो मम्मीची. म्हणजे मी आले का तेव्हा पण असंच करतो, कोकतो. मम्मी असल्यावर पण कोकतो. आता बघ किती जात नाही इथून, किती जवळ गेल्यानंतर जाणार नाही तो. बघा तर नाही उडत. हे बघा आज फिटिंग चालू आहे. वीरू आता हे सगळं फिट होईल. तर आता सगळ्यांना समजून गेलं असेल की नेमकं काय आहे. बरेच जणी म्हटलं मॉल आहे, तर मॉल टाईपच आहे. आणि आजच्या याच्यात बघितल्यामुळं तर सगळ्यांना समजलं काय आहे. तर चला सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा जर म्हणजे समजणारच आहे. तर चला आता आहे ना कोजागिरी पौर्णिमेला उद्घाटन करायचं होतं, पण कोजागिरी पौर्णिमेला नाही करणार, कारण की मुहूर्त नाही त्या दिवशी, तर त्याच्यामुळं दुसऱ्या दिवशी करणार आहे आम्ही.